यॉकलाईनचा हा बॉल या ठिकाणी अपील केली, परंतु पंचांचा इशारा जणू काही बॅट कट आहे की काय या ठिकाणी आपण पाहता. यस, लेग बाईस आहे या ठिकाणी. पंचांचा इशारा लेग बाईस आला. या ठिकाणी एक धाव मिळते. या ठिकाणी एका धावेच्या मदतीने 26 धावा धावफलकावरती. धावा कशाही येऊ द्यात, सध्या तरी असलवाडी या संघाला या धावा महत्वाच्या आहेत, कारण की एका टीमला धावा बनवायच्या आहेत आणि दुसऱ्या टीमला धावा रोखायच्या आहेत. सध्या तरी धावांसाठी चालू असलेला हा संघर्ष पाहायला मिळतोय. दोन संघ आहेत, स्वप्न एक की ह्या सामन्याला जिंकायचं आहे. प्रत्येक मॅच एक नॉकआउट मॅच आहे. शॉर्ट ऑफ बॉल ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, फटका फसला आणि शॉर्ट फाईन लेगला खेळाडू उपस्थित. त्या ठिकाणी आपण पाहतात खरं तर सुनील होते आणि सुनील यांच्या माध्यमातून अप्रतिम कॅच टिपली गेली आहे. इथनं अजून एक धक्का लागतोय टीम असलवाडी या संघाला. फलंदाज Amol back to the pavilion. तर सध्या तरी टीम वर्क काय असतं ना हे या ठिकाणी पाहायला मिळतंय. 3 चेंडू झालेत, अजून 3 चेंडू शिल्लक आहेत या षटकातील. माफी असावी, 4 चेंडू झालेत, 4-4 झालेत, अजून 2 बाकी आहेत. अजून 2 चेंडू शिल्लक आहेत. खरं तर आजच्या सकाळपासून मी तर म्हणेन आतापर्यंत चांगली माहिती आमचे नितीन दादा मला देत आहेत, जे स्कोरिंगच्या भूमिकेत आहेत. आणि या ठिकाणी आपण पाहतात सरळ हा चेंडू प्लंब होता, अर्थात ज्येष्ठांचा समोर खेळाडू सापडलाय. बॅट अँड बॉलचा संपर्क नव्हता, सरळ हा चेंडू पॅड वरती अडलाय आणि अपील या ठिकाणी उचलून धरली आहे. इथनं अजून एक धक्का लागतोय टीम असलवाडी या संघाला. संदीपला परतावं लागेल शून्याचा चष्मा घालून मैदानाच्या बाहेर. धक्का क्रमांक चौथा. सुंदर या ठिकाणी गोलंदाजी सध्या सूरज करतोय. लगातार 2 चेंडूवरती 2 विकेट. आता मात्र विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती आणि या ठिकाणी पंचांचा फिंगर अप. अजून एक फलंदाज बाद, अजून एक LBW च्या माध्यमातून फलंदाजाला परतावं लागेल मैदानाच्या बाहेर. लगातारचा हा लागणारा तिसरा धक्का.
अप्रतिम अशी गोलंदाजी मैदानाच्या आत पाहायला मिळाली. तिसऱ्या षटकामध्ये सूरज यांच्या माध्यमातून 3 चेंडूमध्ये 3 फलंदाजांना बाद केलं. अर्थातच ओम साई खडकी आयोजित मैत्री चषकातील पहिली WICKET HATRIK पाहायला मिळाली टीम सूरज पारधी यांच्या माध्यमातून.